Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
खड्ड्यात गेला गाव अन खड्ड्यात गेला रस्ता, पुढारी मात्र आरामात खातात बदाम पिस्ता. नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. प्रतिनिधी कावेरी विभूते. कोणी रस्ता देता का रस्ता, कोणी वाली देता का वाली. मौजे कोराडी, तालुका निलंगा हे गाव लातूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शेवटचं बाँड्रीवरील गाव आहे. या गावाच्या रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षांपासून खराब झाली आहे आणि बाजूला कर्नाटक बाँड्रीवर टोल नाका असल्याने ते चुकविण्यासाठी कोराडी मार्गे खूप अवजड गाड्या जातात, त्यामुळे हा रस्ता खूपच खराब झाला आहे. कर्नाटक राज्याला आणि बिदर बसकवल्यानं दुल गुलबर्गा या कर्नाटकातील शहराला जोडणारा शॉर्टकट रस्ता आहे. हा मार्ग प्रवाशांसाठी सुखकर नसताना सुद्धा प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे कुणास ठाऊक. कोराडीतील सिरियस पेशंट दवाखान्यात वेळेत न पोहोचू शकल्याने अनेक पेशंट दगावले आहेत, आपले प्राण गमावले आहेत. डिलिव्हरी पेशंटसुद्धा दवाखान्यात पोहोचू शकत नाहीत. शिवाय लहान मुलं मुली इंग्लिशचे इंग्लिश स्कूलचे आणि शाळेचे कॉलेजचे मुलं मुलीसुद्धा सुखरूप ये जा करू शकत नाहीत. या रस्त्याचा प्रवास म्हणजे तारेवरची कसरत झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते काय कळत नाही अशी अवस्था झाली असून त्या रस्त्यांना पावसाळ्यात तलावाचं स्वरूप येतं आणि नवीन ड्रायव्हर गाडी घेऊन या मार्गाने येत असताना त्याला रस्त्याचा अंदाज येत नाही आणि अनर्थ घडतो अशी अवस्था झाली आहे. अनेक वेळा आम्ही आमदार महोदयांकडे विनंती केली, काम लवकरच सुरू होऊन असे अस्वस्थ करण्यात आले आहे, पण अद्याप कामाला मुहूर्त लागत नाही याचे दुःख समस्त कोराडीकरांना आहे. मागच्या कोरोनाच्या काळात मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर होऊन टेंडर प्रक्रिया होऊन सुद्धा काम लंपास झाले आहे. पुन्हा प्रधानमंत्री सडक योजनेत नाव प्रतीक्षा यादीत असूनही आपलं कोराडीचं नाव आलं नाही, एवढं मोठं दुर्दैव आमचं आहे. तरी आमदार साहेब, रस्ते वाहतूक मंत्री साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री साहेब आणि जिल्ह्याचे नवीन होणारे पालकमंत्री साहेब, कृपा करून आमच्या पाचवीला पुजलेल्या या रस्त्याची कायमची समस्या दूर करावी. अजून किती निष्पाप जनतेचा बळी घेणार आहात याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमचा तालुका निलंगा विधानसभा औसा आणि लोकसभा धाराशिव असल्याने आम्हाला वाली कोणी राहिलं नाही असं वाटत आहे, असे नागरिक बोलतात. आम्हाला या रस्त्याची झालेली दुरावस्था सांगून आणि दाखवून आम्हाला कोणतं राजकारण करायचं नाही, फक्त सर्व जनतेला सुखरूप प्रवास व्हावा आणि ही रस्ता ह्या रस्त्याची समस्या आणि जनतेची होणारी हेळसांड कायमची मिटावी एवढीच इच्छा आहे.
आणि मोठा पाऊस झाला, कोराळीवाडी येथील पूल फु तुटलेला आहे, त्यामुळे कोराळी या गावाचा संपर्क महाराष्ट्राशी तुटणार आहे आणि सर्वात अडचण शेतकरी वर्गाला आली आहे. शेतकरी शेताला लागणारं बियाणं, खत आणि इतर साहित्य आणण्यासाठी आणि पिकवलेला माल अडतीला बाजारात घेऊन जाण्यासाठी सुद्धा अडचण या रस्त्यामुळे झाली आहे. कोराळीकरांचे सर्व पाहुणे मंडळी अक्षरशः फोर व्हीलर गाडी घेऊन येण्यास नकार देत आहेत आणि काही लोकमते काही लेखमाती आणि पाहुणे चक्क येणेसुद्धा बंद केले आहेत. एवढेच नव्हे तर कोराळीतील कोण्या व्यक्तीला दे देवाज्ञा झाली तर अंत्यसंस्कारासाठी येणेसुद्धा या रस्त्यामुळे सोपे राहिले नाही. एवढी मोठी दुरावस्था या रस्त्याची झाली आहे. खूप अशा असहाय्य वेदना या ग्रामस्थांना अनेक वर्षांपासून होत आहेत. तरी प्रशासनाने डोळे का उघडत तरी प्रशासनाचे डोळे का उघडत नाहीत हेच आम्हाला कळत नाही. तरी सर्व नेते मंडळी आणि प्रशासनाला आमची कोराळीकरांची हात जोडून कळकळीची विनंती आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता खूप मोठ्या ओव्हरलोड गाड्या टोल चुकवण्यासाठी जरी कोराळी मार्गे गेल्या तरी खराब होऊ नये म्हणून त्या दर्जाची आणि त्या क्षमतेची रस्ता मंजुरी करून कामास तूर्तता कामास तूर्तास चालू करावी ही नम्र विनंती आहे. आणि ही कळकळीची विनंती करूनसुद्धा रोड नाही झाल्यास नक्कीच या सर्व नेते मंडळीला आणि प्रशासनाला येणाऱ्या काळात या निष्पाप जनतेची कळकळ लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हा रस्ता नाही झाल्यास आम्ही ग्रामस्थ मंडळी शासन दरबारी उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही आणि वेळेप्रसंगी बसणार पण याची सर्वांनी दक्षता घ्यावी. श्री बालाजी शिवानंद बिराजदार कोराळीकर, मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद नव्याण्णव चौतीस त्रेपन्न.
मी बालाजी
या कोराळी ते कासा शिरसी रस्त्यात तुम्ही दररोज येणं जाणं करता, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी बालाजी शिवानंद बिराजदार, कोराळीकर रहिवासी. या कासारशिरसी कोराळी रस्त्याची अवस्था, दुरावस्था अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या रस्त्यावरचा प्रवास म्हणजे तारेवरची कसरत आहे. मोठी दुसरं घ्या, एक ते बोलायचं ऐकू जाते.
कोराळी ते कासा शिरसी या रस्त्याची बद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
मी बालाजी शिवानंद बिराजदार, कोराळीकर रहिवासी तथा ग्रामपंचायत सदस्य. कोराळी कासारशिरसी रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मला कळाल्यापासून हा रस्ता योग्य दर्जाचा झालेलाच नाही. कर्नाटक सीमा भागावरती टोलनाका असल्यामुळे चुकवण्यासाठी ओव्हरलोड गाड्या या रस्त्याने जात असल्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था अतिशय बिकट झालेली आहे. शाळेसाठी, शेतकऱ्यासाठी, गावकऱ्यासाठी हा प्रवास म्हणजे जीवघेणा प्रवास आहे, तारेवरची कसरत आहे. मॅडम, आपल्याला दररोज शाळेत येण्यासाठी काय व्यथा होतात?
भरपूर व्यथा येतात. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी इथं मुख्याध्यापक म्हणून गेले चार वर्ष झालं कार्यरत आहे. जवळपास माझी तीस वर्ष सेवा झालेली आहे. मी पाच वर्षापासून इथं आहे. गेले पाच वर्ष झालं मला खूप त्रास होत आहे. मलाच काय, सगळ्यांनाच गावकरी लोकांना येणाऱ्या अ, कोराळवाडीहून आमच्याकडे मुलं येतात सातवीपर्यंत, सहावी सातवीला. त्या मुलांना वाहनाची सोय होत नाही. परत ते चलत यायला खूप चिखल आहे. खूपच अडचणी येत आहेत आम्हाला. त्या.
साहेब, तुम्हाला या रस्त्यावरून प्रवास करत असताना काय काय अनुभव येत आहेत?
आम्ही कोराळी गावचे रहिवासी आहोत. जवळपास आता पाच सात वर्ष झालं ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. कासार शिरसी ते कोराळी हा रस्ता आहे आणि कोराळी हे गाव कर्नाटक बॉर्डरला आहे. त्यामुळं पाच सात वर्ष झाली ह्या रस्त्याची अशीच अवस्था आहे. गावकरी व शाळेचे विद्यार्थी व शाळेला येणारे शिक्षक ह्यांच्या ह्यांना खूप त्रास होत आहे. आम्ही बऱ्याच वारंवार गेली पाच सात वर्ष झाले या रस्त्याची अशी दुरावस्था आहे. आम्ही शासनाला प्रशासनाला वारंवार सांगूनसुद्धा मंजूर या कामासाठी बजेट मंजूर झालं आहे, पण असं सांगूनसुद्धा आणि काय कारण आहे, काय कशामुळे ह्या रस्त्याचं काम होत नाही हे काय आमच्या लक्षात येत नाही. पर या ह्या गावातील जनतेला व शाळेतल्या विद्यार्थ्यांना सर्वांनाच हे असा खूप त्रास होत आहे. तरी आमची एवढीच विनंती आहे की जे काही कारण असेल ते सर्व बाजूला ठेवून या शासनाने या रस्त्याची आम्हाला करून द्यावं ही विनंती.
दररोज या रोडवरून प्रवास करत असताना काय अडचणी आहेत तुम्हाला?
काय पाण्यातून चिखलातून दडा दडा पडायचा आलाय. गॅसवरच शिरपूरच गाडी आता कुठे पायाला तर घेऊन जायचं हेच नाही.
दवाखान्याला पेशंट न्यायचं म्हटलं तर कमीत कमी दीड तास लागते दवाखान्यापर्यंत जायला.
परेशान
अडचण होते सगळं, प्रत्येक गोष्टीचं लय अवघड आहे. तरी आमदार असो किंवा खासदार असो, कोणी पण याचा थोडासा विचार करायला पाहिजे. बरेच दिवस झालं गावाला गावाला जवळपास पंधरा वर्षापासून हे भोगत आलेलं आहे गाव. इतके दिवस झाला तर कोणीतरी विचार करायला पाहिजे.
नाही, हे परेशान आहे लोक. लेखमातेला कोणाच्या तरी अर्जंट राहत नेते वेळेस धडल मन पडलेला अंग सगळं पूर्ण डोबरा ओरलंय.
रोडचा प्रॉब्लेम असल्यामुळे आतापर्यंत दहा पाच जणांचे जीव गेले, पण कोणी पण याच्यात लक्ष घालत नाही.
बरोबर आहे का?
साहेब, या रस्त्यावरून प्रवास करत असताना काय काय अनुभव येतात?
रस्त्याची खूपच दुर्दशा झालेली आहे. शासन दरबारी याची नोंद होऊन सुद्धा काही याच्याकडे सगळा निष्काळजीपणा चाललेला आहे. कोराळी, कोराळवाडी तसंच कर्नाटकाचा शिरसी या गावाची, चाळीस गावाची खूप मोठा संपर्क आहे. ह्या रस्त्यावरती खूप रहदारी आहे, पण कामं मंजूर होऊन सुद्धा या रस्त्याच्या कामाचा काही निस्तारा होत नाही. तरी शासनानं लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करून घ्यावं आणि या रस्त्यावर प्रवास करणाऱ्यासाठी रस्ता उपलब्ध, चांगला रस्ता उपलब्ध द्यावं करून द्यावं, कारण शिर्शी हे मार्केटचं स्थान आहे. पाऊस पडला तर मार्केट बंद झाल्यासारखं वाटलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर लक्ष घालावं ही विनंती.
दोन तीन वेळेस पडलो, चिखल चिखल आहे इथं, गाडी जात नाही, माणूस चालत पडतंय. असं लई त्रास होले, दररोजच हे त्रास आहे. का करावं काही तर कुठलं शासन काही काम करणार. भरपूर वेळेस पडलो इथं, चिखल म्हणजे चिखल आहे. पाऊस पडले की काही तिथं जाता येत नाही. रस्त्याच्या ब- बिकट परिस्थिती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.